विद्यार्थी मित्रांनो, चला तर मग आज आपण एक नवीन गोष्ट ऐकूया. या गोष्टीचे नाव आहे गाढवाला गुळाची चव काय. एक कोंबडी एकदा अशीच फिरत होती. उकिरड्यावर खाण्यासाठी अन्न शोधत होती. उकिरड्यावर फिरता फिरता तिला काहीतरी चमकताना दिसलं. ती होती एक हिऱ्याची अंगठी. कोंबडीने त्याला चोच मारून पाहिली, पण तिला काही ते चावता येईना. त्यामुळे तिला त्याचा काहीच उपयोग वाटला नाही. त्यानंतर ती बाजूला निघून गेली. त्याच उकिरड्याच्या बाजूने एक सोन्याचा व्यापारी चालला होता. त्याला काहीतरी चमकताना दिसलं. त्याने जवळ जाऊन पाहिलं तर ती हिऱ्याची अंगठी. त्याला खूप आनंद झाला. त्याने ती अंगठी उचलली आणि बाजारात विकून त्याला खूप सारे पैसे मिळाले आणि तो अधिकच श्रीमंत झाला. म्हणजे या गोष्टीचं तात्पर्य की एखाद्या वस्तूचं मोल हे ज्या व्यक्तीला माहिती आहे त्याच व्यक्तीला कळतं. म्हणूनच आजची गोष्ट आहे गाढवाला गुळाची चव काय.